नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
खोट्या तक्रारींविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगर, दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट महाराष्ट्र प्रदेशतर्फे आज जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात सोलापूर रोड, अहिल्यानगर, मोतीबाग, इंदिरा हाऊसिंग सोसायटी येथील सागर सुनील गायकवाड यांच्या विरोधात करण्यात येणाऱ्या खोट्या ऑनलाईन तक्रारींचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. निवेदनात नमूद करण्यात आले की दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता दारूबंदी विभागाचे अधिकारी व कर्मचारी गायकवाड यांच्या घरी आले व झडती घेतली. झडतीमध्ये कोणतेही बेकायदेशीर साहित्य आढळून आले नाही. मात्र अधिकाऱ्यांनी ऑनलाईन तक्रार आल्याने झडती घेतली जात आहे, तुमचे दारूचे धंदे आहेत असे बोलल्याचा आरोप करण्यात आला आहे. सागर गायकवाड हे एमबीए झालेले असून त्यांची पत्नी प्रियंका गायकवाड या शिक्षिका आहेत. अशा सुशिक्षित कुटुंबावर खोट्या व बनावट तक्रारी दाखल करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होत असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. या प्रकारामुळे आम्हाला मानसिक त्रास होत असून समाजात आमची प्रतिमा मलिन केली जात आहे, म्हणूनच संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन सादरीकरणावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य सचिव विनोद साळवे, जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक अथर खान, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक समीर पठाण, जिल्हा शहराध्यक्ष अल्पसंख्याक अल्तमश जरीवाला, युवक अध्यक्ष रोहन शेलार, शहराध्यक्ष महिला नलिनी गायकवाड, शहराध्यक्ष अल्पसंख्याक नीताताई बर्वे, फैयाज तांबोळी मीडिया प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, पुकार कारले, सचिन साळवे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सागर गायकवाड म्हणाले की मी व माझे कुटुंबीय प्रामाणिकपणे आपले जीवन जगत आहोत. मी एमबीए केलेले आहे, तर माझी पत्नी प्रियंका शिक्षिका आहे. तरीही काही अज्ञात व्यक्तींनी आमच्या विरोधात खोट्या ऑनलाईन तक्रारी दाखल करून आमचा छळ सुरू केला आहे. काल आमच्या घरी झडती घेण्यात आली, मात्र त्यातून काहीच मिळाले नाही. तरी देखील आम्हाला दारूच्या धंद्यात गुंतलेले असल्याचा खोटा ठपका ठेवला जात आहे. या प्रकारामुळे आमच्या कुटुंबाची बदनामी होत असून आम्हाला मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या खोट्या तक्रारीमुळे आमचे सामाजिक जीवन असुरक्षित झाले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा.
आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे राज्य संघटक सचिव विनोद साळवे यांचे जावई हे नगरमध्ये राहतात, सोलापूर रोडच्या तिथं, आणि गेल्या काही दिवसांपासून चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर चुकीच्या काही कंप्लेंट येत आहेत ऑनलाईन पद्धतीने. मागच्या काही दिवसापूर्वी दारूबंदी अधिकाऱ्यांकडे कुणीतरी ऑनलाईन तक्रार केली, तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या घराची म्हणजे सूचना न देता म्हणजे चौकशी केली आणि घरात येऊन घरात येऊन आणि वेगळ्या पद्धतीने अशी भाषा वापरली आणि घरात महिला वगैरे होत्या, कारण जास्त लोक नाही होते, तरीसुद्धा त्यांनी त्यांना सहकार्य करत त्यांना पूर्ण झडती घेऊन दिली, त्यात काही आढळलं नाही.
घरात येऊन दादागिरी केली.
आणि त्या पद्धतीने त्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना नील दाखलासुद्धा दिलेला आहे. परंतु वारंवार अशा पद्धतीने जे चुकीच्या पद्धतीने झडती घेणे किंवा काही चुकी आणि काल परवा परत दारूबंदीचे दुसरे अधिकारी आले की तुमच्याकडे दारूचा व्यवसाय आहे.
दुसरे अधिकारी पुन्हा
प्रत्यक्षात हे फॅमिली एज्युकेटेड आहे आणि आपले सागर गायकवाड जे आहे, ज्यांच्या घरी त्यांनी हे के- केलेले आहे, झडती घेतलेली आहे. तर सागर गायकवाड हे एक सुशिक्षित आहेत, एम बी ए झालेले आहेत. त्यांची मिसेससुद्धा शिक्षिका आहे आणि एका चांगल्या सुशिक्षित कुटुंबाला त्रास द्यायचा हेतुपुरस्सरपणा यात दिसतोय. तर यासाठी आम्ही सर्व सहकार्यांनी मिळून एस पी साहेबांची भेट घेतली आणि सदर सर्व बाब एस पी साहेबांच्या कानावर टाकली. एस पी साहेबांनी आश्वासित केलं की आम्ही निश्चितच याचा पुरा म्हणजे कोण याच्यात दोषी आहे आम्ही शोधून काढू, असं एस पी साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी नलिनी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश, मी शहर जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर. मी इथे ज्या खोट्या तक्रारी दोन व्यक्तींवर दाखल झालेल्या आहेत ते सागर सुनील गायकवाड आणि त्याची पत्नी प्रियंका सागर गायकवाड, आणि ह्यांच्यावर ज्या अननोन पर्सननं दारूबंदीच्या इकडे जे तक्रार केलेली आहे की हे दारूचा व्यवसाय करतात किंवा दारू पाडतात जे काय आहे, परंतु ती करणारी व्यक्ती अननोन व्यक्ती हे जे खोटे आरोप त्या व्यक्तीने लावलेले आहेत आणि जनमानसांमध्ये या फॅमिलीची प्रतिमा जी त्यांनी मलिन केलेली आहे, तर मला असं माझं असं म्हणणं आहे की नील सर्टिफिकेट असताना दारूबंदी खात्याचं तरीही पुन्हा पुन्हा तक्रार येते आणि पंचनामा खोटा नाटा केला जातोय. तर माझं असं म्हणणं आहे की ही जी व्यक्ती अननोन व्यक्ती, या अननोन व्यक्तीनं समोर यावं. या अननोन व्यक्ती जी कोणी आहे तिच्याकडे जर पुरावा आहे, त्याच्याकडे जर पुरावा आहे, तर मला असं वाटतं त्यांनी अशा खोट्या नाट्या तक्रारी देण्यापेक्षा डायरेक्ट स्वतःचं नाव सांगावं आणि मी ही तक्रार दिलेली आहे, किंवा त्या बाईनं नाव सांगावं मी ही तक्रार दिलेली आहे. बरं, तक्रार देताना सुद्धा आडनावाची गफलत केलेली आहे त्याच्यामध्ये. या नावाच्या व्यक्ती मार्गरेट गायकवाड असं त्याच्यामध्ये नाव आहे, त्या नावाची पण गफलत केलेली आहे त्यांनी. बरं, हा मुलगा किंवा ही त्याची पत्नी असला कुठलाही व्यवसाय, चांगली फॅमिली आहे, घरंदाज फॅमिली आहे, असला कुठलाही व्यवसाय ते करणारे नाही आहेत. त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांचं पोट पाणी ते काम करतात, कष्ट करतात. मग ही जी व्यक्ती आहे आणि त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की त्याच प्रिमायसेस मधली ती व्यक्ती आहे त्या नोटीसमध्ये की माझ्या सोलापूर रोडच्या प्रिमायसेसमध्ये ही घटना घडत आहे, मग ही कोण आहे? जी कोणी तक्रार देते त्या तक्रारीचं त्यांच्याकडं दारूबंदी खात्यामध्ये नाव असतं, नी नावी नाव. बरं, समजा त्यांच्याकडं नी नावी नाव आहे, चला आपण असं धरूया नी नावी नाव आलेलं आहे. नी नावी तुम्ही कोणालाही त्रास देणार का? कोणालाही जाऊन उचलणार का? कोणावरही जाऊन तुम्ही तक्रार खटला भरणार का तुम्ही?
म्हणजे तुम्ही काय करताय, जनमानसांमध्ये त्यांची प्रतिमा नष्ट करताय, त्यांना घाबरवताय, त्यांची परिस्थिती तुम्ही घाबरून सोडलेली आहे. माझी नम्र विनंती आहे शासनाला, नुकतंच माननीय अधिकारी साहेब आमचे डी एस पी ऑफिसला पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांनाही मी नम्र विनंती करते की पारदर्शक याचा तपास करावा आणि जे कोणी हे कांड करत आहे त्या व्यक्तीला तात्काळ त्यांनी त्याच्यावर बंदोबस्त करावा, एवढं मी या निमित्तानं सांगते. आणि पुन्हा अशा घटना होता कामा नयेत. त्यांचं घर संपवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू यापुढेही, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विनोद साळवे, राज्य सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र राज्य. साहेब, वारंवार असे उद्भवलंय की माझी मुलगी, जावई यांना नाहक त्रास देण्यात येत आहे. बरं, देण्यात देण्याचं कारण काय समजाना. ऑनलाईन तक्रारी आल्या बोलतात, आम्ही ते मान्य केलं. आले अधिकाऱ्यांनी झडती घेतली, नील सर्टिफिकेट दिलं. उपाधीक्षक साहेबांनी नील सर्टिफिकेट दिलं असताना सुद्धा दुसरे अनलिगल अधिकारी आलेले कोण याचा तपास त्यांनी करावा. सर्टिफिकेट साहेबांनी नील दिलं, नील दिलेला असताना सुद्धा वारंवार दुसरे येऊन त्रास देतात. मुलगी शिक्षिका, जावई एम बी ए झालेले आणि त्याच प्रीमियसमध्ये जे सोलापूर रोडला जे कोण आहे ते निनावी तक्रार दाखल करतात. त्यांना त्यांचा छडा लागणं अत्यंत गरजेचं आहे आणि नाही लागला तर आमच्या पद्धतीने आम्ही काय करायचं ते करू. एस पी साहेबांना आत्ताच निवेदन दिलं, तक्रारीची दखल घेऊ एवढं आम्हाला त्यांनी सांगितलं. त्यांची विनंती बी आम्ही मान्य केली. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य. तर ही अ, सागर गायकवाड म्हणून आमचे अ, मित्र आणि पाहुणे परिवार आहे. तर हे सुशिक्षित आहेत आणि यांच्या घराची दोनदा पोलीस स्टे पोलीस अ, जे येतात त्यांनी झाडझडती घेतली. तर हे वारंवार घडते. एक वेळेस पाठीमागं पण घडलं होतं, आत्ताही घडलं आहे. त्यामुळं आम्ही एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि हे जर वारंवार घडत असेल तर ह्यावेळेस आता आम्ही पोलीस स्टेशनला इकडं कंप्लीट केलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर पुन्हा असं जर कधी घडलं तर आम्ही आम्ही भीम संघटना आणि आमच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपोषणाला बसतील आणि आम्हाला न्यायच मिळाला मिळाला पाहिजे. ह्यावरती आम्ही पूर्ण फोकस केलेला आहे यावेळेस. कारण प्रत्येक वेळेस चांगल्या फॅमिलीला तुम्ही जर वारंवार त्रास जर देणार असाल तर आम्हाला पण रस्त्यावर उतरावं लागेल. कारण कोण ऑनलाईन करतं, कोण कशा कंप्लीट करतात त्याच्याशी आम्हाला मतलब नाही आहे. पण जोपर्यंत आमच्यापर्यंत आलेत आत्ता तर मग आम्हाला पण त्या पानाने त्या पद्धतीनेच भिडावं लागणार आहे. कारण एखाद्याला उगाच त्रास देणं हा चुकीचं आहे आणि जर कुणाला जर त्रास द्यायचा असेल तर फेस टू फेस येऊन द्यायला पाहिजे. कदाचित खोट्या कंप्लेंट करणे आणि चांगल्या फॅमिलीला त्रास देणं हे चुकीचं आहे. ज्यालाही त्रास द्यायचा असेल तर त्यांना जर घासायचीच असेल आणि जर भांडणच करायची असेल किंवा काही जरी दुश्मनी जर काढायची असेल तर फेस टू फेस या, ज्याच्यात दम असेल ते बघू. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरू. आत्ता झालं, आत्ता निवेदन दिलं, कलेक्टरला दिलं, एस पींना दिले, सगळ्यांना निवेदन देऊन झाले. पण यापुढे जर असं जर कधी झालं तर आम्ही रस्त्यावर उतरू, उपोषण करू, मग आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढं मी सांगतो. जय.